आपण पाहता शेगाव लाइव्ह न्यूज चॅनल.
नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. राजस्व मंडळ हिवरखेड येथे महसूल अदालत संपन्न. खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथे श्री बिंदावन बाबा संस्थान येथे राजस्व मंडळ हिवरखेड येथे महसूल अदालत पार पडली. खामगाव उपविभागीय अधिकारी रामेश्वर पुरी, खामगाव तहसीलदार डॉक्टर सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमासाठी नायब तहसीलदार निखिल पाटील हे उपस्थित होते. त्यांनी शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमाबाबत माहिती दिली. या अदालतमध्ये सात महसुली प्रकरणे निपटारा करण्यात आला. पंचवीस लाभार्थी यांचे आधार अपडेशन करण्यात आले. वीस लाभार्थी यांना वारस खरेदी बोजा कमी करणे इत्यादीबाबत सातबारा फेरफार आठचे वाटप करण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने विवाह प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र व मृत्यू प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. सी एस सी केंद्रामार्फत बारा लाभार्थ्यांना ॲग्रीस्टॅक प्रमाणपत्र देण्यात आले. उपस्थित शेतकरी यांच्या महसुली समस्यांचे निराकरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी मंडळातील सर्व तलाठी, सर्व कोतवाल, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत सदस्य व परिसरातील बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिनेश शेळके, नितीन गायगोड, आनंद वानखडे, अजिंक्य कुलकर्णी, रामेश्वर बोंबटकार, महेंद्र खोडके, संतोष कळसकर, विशाल कलिंगकर, पवन वेरुळकर, धम्मा गवई यांनी विशेष परिश्रम घेतले व सर्व शेतकरी उपस्थित होते.